श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, अकरा मिनिटे हा संदेश लक्षपूर्वक ऐक. जेव्हा तू हा संदेश ऐकायला घेशील तेव्हाच त्या क्षणाला तुझ्यासोबत एक चमत्कार होताना तू अनुभव करशील. बाळा, मी कुठेही तुझे मन दुखावू देणार नाही आणि तुला कुठल्याही संकटात देखील पडू देणार नाही. माझा चमत्कार तुला त्या भयंकर संकटातही तारून नेईल. या आशीर्वादाला स्वीकार करण्यासाठी तू तत्पर हो. जे तू मागत आहेस ती तुझी मोठी इच्छा लवकरच पूर्ण करण्यात येईल. होय बाळा, तुम्ही सत्य ऐकत आहात. जेव्हा तुम्ही त्या कार्यासाठी खूप काही आपले श्रम देता, परिश्रम देता आणि खूप काही असे देवाकडे मागणे मागता तेव्हा देवही तुम्हाला चमत्काराच्या आशीर्वादाने ते देण्यासाठी येतात. यात निश्चिंतता बाळगा. आज जरी काही कारणांनी त्या गोष्टीला उशीर लागत असेल तर निराशा तुझ्या पदरात पडणार नाही. बाळा, आज मी तुला सांगू इच्छितो की ते जे तू माझ्याकडे खूप काही मनपूर्वक श्रद्धापूर्वक मागू इच्छितो ते तुझ्या मार्गावर आहे. ते तुमच्याकडे लवकरच योग्य वेळेवर येणार आहे. देवाची वेळ ही योग्य असते. जेव्हा तुम्ही इच्छा करता त्याही पलीकडे तुम्हाला काही देण्यासाठी देव तत्परतेने तुमच्याकडे काही चमत्कार पाठवू इच्छितात, जे तुमच्या आज विचारांच्याही पलीकडे असतात. बाळा, तेव्हा विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. माझा मोठा आशीर्वाद तू प्राप्त करणार आहेस, त्यासाठी तू सज्ज राहा. कारण माझे देवदूत तुझ्या दिशेने ते सर्व काही आशीर्वाद आणि तुला ते हवे असलेले आर्थिक चमत्कार तुझ्या दिशेने येत आहेत. बाळा, तुम्ही जेव्हा खूप प्रयत्न करून तुम्हाला असे वाटते की मला हवे असलेले ते कधी प्राप्त होईल, यात तुम्ही खूप काही घाई करता. बाळा, देवाची वेळ अगदी योग्य असते. जे तुम्हाला सुख प्राप्त होणार आहे ते तुमच्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही.
किंवा तुमच्या आशीर्वादावर कुणीही दावा करू शकत नाहीत, कारण ते तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. तेव्हा निश्चिंत असावे आणि आपल्या कार्यात मन लावावे, कारण तुमचे केलेले श्रम आणि तुम्हाला प्राप्त होणारे आशीर्वाद कुणीही तुमच्याकडून काढून घेऊ शकत नाही. त्यामुळे तुम्हाला ते नक्कीच त्याचे फळ प्राप्त होण्याची वेळ आता जवळ येत आहे. देव म्हणतात, बाळा, माझे मार्ग तुझ्या मार्गापेक्षा उंच आहेत. तू फक्त विश्वासाने हा संदेश ऐक आणि या संदेशाला स्वीकार कर. हे मार्गदर्शन मी तुझ्याच करता देत आहे. होय बाळा, मी तुझ्याशीच बोलत आहे. तुझी जी काही चिंता आहे ती आता खूप काही संपण्याच्या मार्गावर आहे. तेव्हा आता निश्चिंत होण्याची, आनंदी होण्याची वेळ जवळ येत आहे. तू सज्ज हो. सर्व काही शुभ होण्याची वेळ आता जवळ येत आहे. मी तुमच्यासाठी काय करत आहे हे जाणणे तुमच्यासाठी तितकेसे आवश्यक नाही. माझे आशीर्वाद नक्कीच तुम्ही प्राप्त करत आहात यावर विश्वास ठेवा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मला माहीत आहे. बाळा, मनापासून विश्वास कर. देवाची कृपा आणि देवाचा आशीर्वाद तुमच्याकडे येत आहे. बाळा, मी कुठल्याही परिस्थितीत तुझ्याकडे दुर्लक्ष करत नाही. कधीकधी काही गोष्टींना जेव्हा उशीर लागतो तेव्हा तुला असे वाटते की माझे तुझ्यावर लक्ष नाही, पण तसे काही नाही. मी प्रत्येक क्षणाला तुझ्याजवळ राहून तुझे संरक्षण करत असतो, तुला त्या वाईट शक्तींपासून वाचवत असतो. बाळा, जेव्हा तुझ्याजवळ त्या नकारात्मक शक्ती येतात तेव्हा त्या तुझ्या मनात अनेक वाईट विचार आणतात की तू ते करू शकणार नाहीस, तू ते मिळवू शकणार नाहीस. अशा वाईट गोष्टी तुझ्या मनात घर करू लागतात. त्या नकारात्मक ऊर्जांनी जेव्हा तुझे मन गांगारू लागते तेव्हाच त्या क्षणाला माझा आशीर्वाद तुझ्यासाठी प्राप्त होतो आणि तुझे मन माझ्या नामस्मरणाकडे वळायला लागते आणि नामस्मरण करून तू मला प्राप्त करतोस. बाळा, त्या वाईट शक्तींना कधीही विजयी होऊ देऊ नकोस. त्या नकारात्मक ऊर्जा तुझ्यातून तुझे हिंमत, तुझे धाडस, तुझे वर्चस्व नष्ट करण्यासाठी पाहू इच्छितात, तेव्हा त्या नकारात्मक विचारांना, त्या वाईट शक्तीला स्वतःपासून नेहमी दूर ठेवण्याचा प्रयत्न कर. आणि प्रयत्न म्हणजे तू माझे नामस्मरण कर. नामस्मरणामुळे तुझ्यातून त्या नकारात्मक शक्ती नेहमीच. देव म्हणतात, बाळा निश्चिंत राहा. या आठवड्याचा उर्वरित भाग तुझ्यासाठी खूप काही आनंददायी ठरणार आहे. तुम्ही जे काही देवाकडे इच्छिलेले आहे ते प्राप्त होण्यासाठी तुम्हाला नियोजित वेळेत ते प्राप्त होईल. होय बाळा, कारण तुम्ही केलेले सर्व काही कर्म देव बघत आहेत. या आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्हाला अशा काही गोष्टी तुमच्याकडे येताना दिसतील ज्या तुम्ही कधी माझ्याकडे मागितल्या आहेत. देव म्हणतात, त्यात तुझ्यासाठी तो आर्थिक चमत्कार मोठ्या प्रमाणात होणार आहे बाळा, कारण तू त्याची अपेक्षा माझ्याकडे दर्शवली होती. आता तुझे हात मोकळे कर आणि ते स्वीकारण्यासाठी सज्ज हो. मी ते तुझ्याकडे आशीर्वादाच्या रूपात, चमत्काराच्या रूपात देऊ इच्छितो. देव म्हणतात, बाळा, अभूतपूर्व आशीर्वाद तुझ्या मार्गात आहे, तेव्हा सज्ज हो. तुम्ही जे काही अपेक्षितही केले नव्हते ते तुमच्या मार्गात येत आहे. बाळा, जेव्हा तुम्ही काही अपेक्षा न ठेवता काही कर्म करता तेव्हा देव तुम्हाला ते प्रेम असो की ते आनंद असो, मग तुमच्याकडे अधिक अधिक पाठवायला तयार होतात. बाळा, जेव्हा कुठलेही कार्य अपेक्षेच्या व्यतिरिक्त तुम्ही करता तेव्हा त्यात देव अधिकाधिक तुम्हाला आशीर्वाद आणि चमत्कार देऊ इच्छितात. तेव्हा मनात नेहमी असे ठेवा की मी जे केले ते देवाला अर्पण आहे. तेव्हा बघा, मग होईल तुमच्यासोबत चमत्कार. देव म्हणतात, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. हा संदेश ऐकत असताना तुझ्या मार्गावर माझे अद्भुत चमत्कार तू प्राप्त करशील. बाळा, मनाला निश्चिंत ठेव आणि तुम्ही त्या हंगामात प्रवेश करणार आहात ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना केली आहे. त्यात तुम्हाला भरपूर विपुलता, अधिक प्रमाणात सुख आणि धनाचे असे मार्ग दिसून येतील की तुमची आर्थिक विवंचना नष्ट होऊन आर्थिक विपुलता प्राप्त कराल. बाळा, मी तुझ्यासाठी असे मार्ग उघडत आहे. आता त्या हंगामात तुम्ही प्रवेश करण्यासाठी तयार राहा आणि तुम्हाला हवे असलेले ते सर्व काही प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. देव म्हणतात, बाळा, तुझ्या हृदयाच्या किती मी जवळ आहे हे मी जाणतो. तुझा देव तुला कुठल्याही संकटात किंवा कुठल्याही कठीण काळात एकटे पडू देणार नाही. माझी साथ तुला निरंतर राहील. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तू पुढे चालत राहा. जे तुला यश हवे आहे ते मार्ग मी उघडून देत आहे. त्यावर तू चाललास की तुला मोठे यश प्राप्त होणार आहे. बाळा, माझे मार्ग तुझ्या मार्गापेक्षा उंच आहेत. तुमचे जीवन स्तर उंचावण्यासाठी माझ्याकडे काही योजना आहेत. त्यासाठी तू सज्ज राहा, कारण त्या योजना आता तुझ्यासाठी येत आहेत. बाळा, तुम्ही जे काही इच्छित आहात त्या सर्व काही प्रक्रियेला थोडा वेळ लागू शकतो, पण निश्चिंत राहा. देवाच्या वचनांवर विश्वास ठेवा, कारण देवांचे आशीर्वाद आणि देवांचे चमत्कार तेच बाळ प्राप्त करतात जे श्रद्धेने विश्वासाने देवापर्यंत येतात, देवाचे नामस्मरण करतात, देवाच्या ध्यानात असतात. बाळा, तू हे सर्व काही करून जेव्हा आपले कर्म योग्य रीतीने करतोस तेव्हा माझा चमत्कार तू प्राप्त करतोस. तुला ते अधिक हवे आहे. होय, तुला ते अधिक मिळणार आहे, कारण तुमच्या जवळून ते कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. अशा खोलीत तुमचे नाव घेतल्या जात आहे जिथे तुम्हाला तो योग्य सन्मान दिला जाईल, ते योग्य तऱ्हेची वागणूक दिल्या जाईल. तुम्हाला तिथे तुमचे खूप काही असे नातेही प्राप्त होईल ज्यामुळे तुम्हाला आनंदाची प्राप्ती होईल. बाळा, ज्या ठिकाणी तुम्ही नवीन आहात त्या ठिकाणी आपल्या कर्मामध्ये मन लावा. जर तुम्ही आज नवीन असाल आणि काही चुका होत असतील तर नवीन शिकणे सर्वाधिक चांगले ठरेल. जे काही शिकाल ते तुमच्या उपयोगी पडणार आहे. बाळा, जर इच्छा असेल तर तिथे मार्ग उत्पन्न होतात. त्याचप्रमाणे जिथे भक्ती आहे तिथे श्रद्धा ठेवा आणि मग बघा देवांचा चमत्कार.
देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी निरंतर या सृष्टीत कार्य सुरू आहे. देव तुझ्यासाठी नवनवीन संधी आणि असे काही योजना करत आहेत ज्यामुळे तुझे जीवन सुख, आनंद आणि प्रगतीने भरभरून जाईल. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहे. तुम्ही जेव्हा माझ्या उपस्थितीत येऊन माझे नामस्मरण करता, माझ्याकडे ते मागू इच्छिता, मी ते देण्यासाठी तत्पर आहे. तुम्ही ते घेण्यासाठी सज्ज व्हा अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. जेव्हा तुम्ही माझ्याकडे काही मागण्या करता येता तेव्हा मी तुम्हाला कधीही निराशा पदरी पडू देणार नाही, कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवण्यात येत आहे. देवदूत ते तुमच्याकडे घेऊन येणार आहेत, तेव्हा सज्ज व्हा. देव म्हणतात, बाळा, येत्या तीन दिवसानंतर तुमच्या आयुष्यातील खूप काही दुःख, क्लेश आणि तुम्हाला वाटणारे भय नाहीसे होणार आहे. तुमच्याकडे तो एक मोठा आर्थिक चमत्कार माझ्या आशीर्वादाने प्राप्त होणार आहे. त्या संधी मी तुम्हाला प्राप्त करून देणार आहे ज्यामुळे तुमचे जीवन उच्च स्तरावर पोहोचवल्या जाईल. बाळा, तू केलेली प्रार्थना मी कधीही ऐकत नाही असे कधी होत नाही. जेव्हाही तू प्रार्थनापूर्वक माझ्याकडे जे काही मागतो त्यातील जे तुझ्यासाठी सर्वोत्तम असते ते मी तुला लगेच देण्यासाठी तत्परतेने तुझ्या जवळ येतो. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करून तुझ्या संपूर्ण कुटुंबाला तो आनंद देऊ इच्छितो. तुमचे जीवन पुढील स्तरावर नेऊ इच्छितो. तुम्ही जे काही परिश्रम करत आहात त्याचे प्रतिफळ भेटण्याची वेळ जवळ आली आहे. आता निश्चिंत असावे, कारण ते कधीही विफल होत नाही. जे तुम्ही मनपूर्वक केलेले कर्म आहेत बाळा, मी तुझ्यासोबत राहून ते कर्म करण्यासाठी तुला उत्साह प्रदान करतो. जेव्हा जेव्हा तुला आळस येण्याचा, कंटाळा येण्याचा वेळ येते तेव्हा तेव्हा मी तुला त्यातून काढून तुला उत्साह आणि आनंदाची प्राप्ती करून देतो आणि तुझे कार्यात मन लागून इच्छित प्रगती साधून देतो.
देव म्हणतात, बाळा, हप्त्याचा उर्वरित भाग तुझ्यासाठी आश्चर्यकारक आशीर्वाद घेऊन येत आहे. आश्चर्यकारक असे काहीतरी तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यात मग तुमचे आरोग्य असो की तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद असो, ते तुमच्या दिशेने येत आहेत. ते तुमच्यासाठी खूप काही आश्चर्यकारक ठरणार आहे. त्यात तुम्ही मागितलेले नाते तुम्हाला प्रेमासगट प्राप्त होणार आहेत. जे कोणी बाळ माझ्याकडे त्या प्रेमासाठी प्रार्थना करत आहेत त्यांना ते प्रेम नक्कीच पुढील काळात प्राप्त होणार आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या प्रेमाला स्वतःकडे आकर्षित करू इच्छिता, ते सुसंवाद साधण्यासाठी खूप काही प्रयत्न करत असता, तेव्हा देवही तुम्हाला ते आशीर्वाद देऊ इच्छितात. देव म्हणतात, बाळा, तुझ्या सुखी जीवनाची तू जी काही कल्पना केली आहे ते तसेच होणार आहे, कारण माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आहे. तू केलेले सर्व काही संकल्प मी मान्य करतो. तू केलेली सर्व काही सेवा मी मान्य करतो. बाळा, लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्याकडे नैसर्गिकरित्या येणार आहे. त्यात तुम्हाला एवढी भरभराट जाणवेल की प्रत्येक ठिकाणी आयुष्यातल्या ज्या काही रिकाम्या जागा आहेत त्या भरभराटीने, आनंदाने आणि खूप काही समाधानाने भरून देण्यात येणार आहेत. तुमच्यावर देवांची कृपा निरंतर राहणार आहे. तेव्हा आता निश्चिंत राहा आणि आनंदी राहा. मागील काळात तुम्ही घेतलेले कर्ज देखील फिटण्यासाठी तुम्हाला खूप काही देवाकडून सहाय्यता करण्यात येणार आहे. तुमच्याजवळ इथून पुढे इतकी विपुलता देण्यात येणार आहे, इतके आर्थिक सबलता देण्यात येणार आहे, ज्यामुळे तुम्हाला कधीही पुढे कर्ज घेऊन काही घेणे आवश्यक वाटणार नाही. बाळा, जे घेतलेले कर्ज आहे त्या कर्जातून तुमची हळूहळू करून मुक्तता करण्यात येणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा आणि देवांच्या आशीर्वादावर विश्वास ठेवा. आपल्या कर्माला गती देण्यासाठी देवावर विश्वास ठेवून आपले कर्म करत राहा, कारण हेच कर्म तुम्हाला योग्य दिशेने नेऊन ते सर्व काही प्राप्त करून देणार आहेत, ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. तुम्हाला ते कर्ज कर्ज करून आता चिंता करण्याची आवश्यकता नाही. देवाचा आशीर्वाद आणि देवाच्या वचनांवर विश्वास ठेवा. तुम्ही केलेल्या कर्मातून तुम्हाला ती सफलता, ते योग्य मार्ग दाखवून दिल्या जातील. तेव्हा निश्चिंत राहा. मनात जर यावेळेस नकारात्मक विचार असतील तर ते देवांच्या चरणावर सोपवून निश्चिंत राहा.
तुम्ही देवाचा दिव्य संदेश ऐकत आहात. देव तुम्हाला तुमच्या सर्व काही प्रश्नातून मुक्तता देणार आहेत. देव तुमच्यासाठी असे अनेक मार्ग काढणार आहेत ज्यामुळे तुम्हाला सुख, संपन्नता, वैभवाची प्राप्ती होणार आहे. विश्वासाने हा संदेश ऐकत राहा. देवावर विश्वास ठेवा, देवाच्या वचनांवर विश्वास ठेवा. देवाचे कार्य तुमच्यासाठी अविरत सुरू आहे. या ब्रह्मांडाचे कार्य तुमच्यासाठी अविरत सुरू आहे. जेव्हा तुम्ही या सृष्टीतले देवाचे प्रिय बाळ आहात तेव्हा घाबरणे सोडून द्या, चिंता करणे सोडून द्या. आपल्या कार्यात मन लावा, अधिकाधिक प्रयत्न करत राहा. जर तुम्ही कुणाची मदत करू इच्छिता तर ती नक्कीच करा, कारण त्यामुळे देव अधिक प्रसन्न होऊन तुमच्याकडे आशीर्वादांचा वर्षाव करतील, यात शंका घेऊ नका. जेव्हा कोणी काही मदतीचा हात ज्या आवश्यकता असलेल्या ठिकाणी देतात त्या ठिकाणाहून जे आशीर्वाद दुवा प्राप्त होते ते तुमच्या अधिकतेकडे वळवल्या जाते आणि तुम्हाला जर असे अधिकचे आशीर्वाद प्राप्त करायचे असेल तर जेव्हा तुम्ही आपल्या सृष्टीतील जीवांना काही मदत कराल, कारण जेव्हा तुम्ही छोट्या छोट्या जीवजंतूचे रक्षण कराल, जसे की मुंग्यांना रवा साखर द्याल किंवा गाईला पोळी घालाल किंवा कुत्र्याला पोळी घालाल, तेव्हा त्यातून तुम्हाला अनेक असे आशीर्वाद प्राप्त होतील आणि तुमचे जे कार्य अर्धवट आहे, जे कार्य पूर्ण होण्यासाठी तुम्ही देवाची विनंती करत आहात ते अगदी सहज होण्यास तुम्हाला त्या प्राण्यांच्या मनातून मिळालेला आशीर्वाद प्राप्त होऊन ते तुमचे कार्य अगदी सहजतेने पार होईल. तेव्हा अन्नदान करताना विचार करू नका. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. ज्याला ज्यावेळेस ज्या गोष्टींची आवश्यकता असते तेव्हा जर तुम्ही थोड्या का प्रमाणात दिलेत तर ते पुण्याचे कार्य करते. तेव्हा तुमच्याही दारात जर एखादी गाय आली असेल, एखादे कुत्रे आले असेल तर त्याला नक्कीच तुमच्याकडे हवे असलेले अन्न थोडेफार द्या आणि त्या पुण्याचा साठा स्वतःसाठी निर्माण करा. देव तुमच्यावर अधिक प्रसन्न होतील, कारण या ब्रह्मांडाच्या सृष्टीतल्या जीवांचे तुम्ही संरक्षण केले आहे. त्यामुळे देव तुमच्यावर अधिक प्रसन्न होऊन आशीर्वादांचा वर्षाव तुमच्यावर करतील. तुमचे जीवन, तुमचे परिवार सुख, समृद्धी आणि आनंदाने अधिकाधिक बहरू लागेल. होय बाळा, तुम्ही सत्य ऐकत आहात.
जेव्हा तुम्ही या पुण्याचा साठा स्वतःजवळ निर्माण कराल तेव्हा एक अद्भुत शक्ती तुमच्यात प्रवेश करून तुमची जी काही नडलेली कार्य आहेत ती पूर्ण करण्यास तुम्हाला ते सामर्थ्य देईल. तीच आहे देवांची अद्भुत शक्ती. देव तिथेच कार्य करतात जिथे सत्याचा मार्ग आहे. या ब्रह्मांडात देवाची दृष्टी प्रत्येक ठिकाणी आहे. कोण काय कर्म करत आहे हे देवांना माहीत आहे. तेव्हा तुम्हीही चांगले कर्म करा आणि चांगले फळ प्राप्त करा. तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्हाला यश प्राप्त होण्यासाठी हे खूप महत्त्वाचे ठरणार आहे. तेव्हा नक्कीच तुम्हीही अन्नदान करून आपल्यासाठी पुण्य एकत्रित करा. तुमच्या आयुष्यभर तुम्हाला कुठेही कमतरता भासणार नाही. अन्नपूर्णेचा आशीर्वाद निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहील. देव तुम्हाला या क्षणाला सांगू इच्छितात की बाळा, तू कितीही दान केलेस तरीही मी तुझे भंडार कधी खाली होऊ देणार नाही. त्यासाठी माझा भरभराटीचा आशीर्वाद मी तुझ्यासाठी सदैव देत आहे. आनंदी रहा, तुमचे कल्याण होईल. ज्यांनी कुणी Swami Sandesh इथपर्यंत ऐकला आहे त्यांना सर्वांना अन्नपूर्णेची कृपा निरंतर प्राप्त राहो. त्यांच्या घरात ती भरभराट, ते ऐश्वर प्राप्त राहो. स्वामी माऊलीचा आशीर्वाद निरंतर त्यांच्या सहकुटुंबावर राहो आणि त्यांची प्रगती अधिकाधिक हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊलीचा जयघोष करायला विसरू नका. Shree Swami Samarth, जय जय Swami Samarth. स्वामी माझ्या पाठीशी सदैव उभे राहा अशी कमेंट करा. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth, जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth, जय जय Swami Samarth.